मोठी बातमी. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका तोंडावर, राजकीय घडामोडींना वेग आला आहे. विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी भाजपने कंबर कसली आहे. ठाकरे गट, पवार गट, काँग्रेस सर्वांचे कार्यकर्ते फोडा असे वक्तव्य भाजपचे दिग्गज नेते तथा केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केले आहे. अमित शहा यांनी भाजप पदाधिकाऱ्यांना दिलेल्या या आदेशामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. अमित शाह यांच्या महाराष्ट्र दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. अमित शाह नाशिक आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. अमित शहांची नाशिकमधील डेमखस हॉटेलमध्ये बैठक घेतली. नाशिक विभागाच्या सत्तेचाळीस जागांचा आढावा अमित शाह यांनी घेतला. यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी केलेले वक्तव्य चर्चेत आले आहे. महाराष्ट्रात सगळे विरोधी पक्ष आपल्या विरोधात उभे आहेत. आता त्यांना दाखवून द्यायचे आहे. त्यामुळे ही निवडणूक ताकदीने लढवा. सगळ्या देशाचे लक्ष महाराष्ट्राच्या निवडणुकीवर आहे. लोकसभेत विरोधी पक्षांनी जो नेरेटिव्ह सेट केलाय तो खोडून टाका. एकजुटीने महायुतीचे काम करा असा कानमंत्र केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचे नाशिकच्या बैठकीत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिला आहे. शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आणि काँग्रेसचे कार्यकर्ते फोडा आणि आपल्याकडे जोडा असं वक्तव्य देखील अमित शाह यांनी केले आहे.